कुपवाडच्या प्रभाग क्रमांक 1च्या विकासासाठी विद्या मोहनबापू जाधव मैदानात, शिव मंदिरात प्रचाराचा नारळ फुटला. सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या कुपवाड शहरातील प्रभाग क्रमांक 1 मध्ये अपक्ष उमेदवार विद्या मोहनबापू जाधव यांनी निवडणूक रिंगणात उतरून प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. आज रामकृष्ण नगरमधील शिवमंदिरात नारळ फोडून प्रचाराला जोरदार सुरुवात केली आहे. सर्वसाधारण महिला क गटातून त्या लिफाफा या चिन्हावर निवडणूक लढवत असून मतदारांमध्ये त्यांच्या उमेदवारीबाबत सकारात्मक चर्चा सुरू आहे. विद्या जाधव या उच्च शिक्षित असून शिक्षणासोबतच समाजकारणाची जाण आणि विकासाभिमुख दृष्टिकोन ही त्यांची प्रमुख ओळख आहे. त्यांना राजकीय वारसा लाभलेला असून त्यांचे वडील मोहनबापू जाधव हे महापालिकेचे माजी महापौर होते. प्रशासनाचा अनुभव, शहरातील प्रश्नांची जाण आणि लोकांशी थेट संवाद साधण्याची शैली ही त्यांची मोठी ताकद आहे. वडील मोहनबापू जाधव हे संपूर्ण ताकदीनिशी कन्या विद्या जाधव यांच्या पाठीशी उभे आहेत. प्रचारादरम्यान विद्या जाधव या घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत असून प्रभागातील नागरिकांशी थेट संवाद साधत आहेत. मला निवडून दिल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी प्रामाणिकपणे काम करेन. नवे विचार, नवे परिवर्तन आणि नियोजनबद्ध विकास हाच माझा अजेंडा आहे, असं त्या सांगतात. प्रभागात मोठा जनसंपर्क, महिला व तरुणाईचा पाठिंबा आणि अनुभवी मार्गदर्शन लाभत असल्यानं विद्या मोहनबापू जाधव यांची उमेदवारी या निवडणुकीत लक्षवेधी ठरत आहे.